मंत्री महोदयाने एक मान्य केलं वेगळ्या मार्गाने मान्य केलं की धोरण ते फसले पूर्णपणे फसलेलं आहे आता वाळू माफिया हैदोस घालतोय संपूर्ण राज्यामध्ये अशी अवस्था आहे अध्यक्ष महोदय त्यामध्ये अनेक ठिकाणी अधिकाऱ्यांवर हल्ले झाल्यानंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल करू नये म्हणून प्रयत्न होत आहेत सरकारकडून सूचना जात आहेत मंत्रालयातून सूचना जात आहेत ही परिस्थिती आज आहे अध्यक्ष महोदय गुन्हेगारावर सुद्धा गुंडांवर गुन्हे दाखल करू नका अशा सूचना जातात अधिकाऱ्यांना मारलेलं असतं ती अशी परिस्थिती असते ठीक अध्यक्ष महय सगळ्या सभागृहाला हे सगळं माहिती आहे कसं फसलं आणि आता काय चाललं माझा प्रश्न असा आहे की मंत्रीमहोदयाने एक नवा प्रश्न उपस्थित केला का मी आणखी नवं धोरण ग्रामपंचायतला परवानगी देऊन टाकायची किंवा नगरपालिकेला परवानगी द्यायची अध्यक्ष माझं म्हणणं मंत्रीमोदयाला एवढंच आहे की पुन्हा एकदा अधिकाऱ्यांबरोबर बसा विधी व न्याय लोकांबरोबर बसा आणि असं धोरण तुम्ही मुक्त मनानं सांगितलं असं धोरण आपण आणू शकतो का नाही हे फक्त या अधिवेशनात सांगा सन्मान्य ज्येष्ठ सदस्य बाळासाहेबांनी तर आत्मपरीक्षण केलं पाहिजे की या बाबतीमध्ये पूर्वी काय होतं आणि आता काय होतं अध्यक्ष महोदय पूर्वीचा आहेत का पूर्वी जो हायदोस त्यांच्या काळात होत होता थेट म्हणजे या पूर्ण ह्या सगळ्या व्यवसायाला राजकीय आश्रय देण्याचं काम हे अध्यक्ष महोदय त्यांचा आधार राखून सांगतो की त्यांच्या मंत्रिपदाच्या काळातच सगळं अध्यक्ष महोदय आपण ते कुठेतरी रोखण्याचा प्रयत्न केला म्हणून त्यांना त्याचं दुःख त्यांना आहे अध्यक्ष मोदय आता दाखवून हे पूर्णपणे संरक्षण देत आहेत गुंडांना माफियांना संरक्षण देत आहेत आणि आरोप आमच्यावर करतायत अध्यक्ष महोदय बिलकुल हे मान्य करणार नाही ठीक आहे अध्यक्ष महोदय म्हणजे स्वतः आरोप करताना दुसऱ्यावर राजेश्री मिळतो फोन त्यामुळे मला वाटतं दुसऱ्यावर आरोप करताना आपण स्वतः भान ठेवलं हो पाहिजे की आपल्या काळात काय घडलं होतं अध्यक्ष मध्ये माझी एवढीच अपेक्षा आहे मी काही प्रतिसाद प्रश्न केलेला नाहीये मी म्हटलं वी आर ओपन फॉर सजेशन आपण सूचना करा कराय आमचा करू नका आणि अध्यक्ष महोदय त्यांनी जी सूचना केलेली आहे ते निश्चितच अधिकाऱ्यांच्यावर बसून आणखीन काय याच्यामध्ये आपल्याला धोरणामध्ये बदल करता येईल का आणि मी म्हटल्याप्रमाणे ग्रामपंचायत नगरपालिकेला दे ते अधिकार देता येईल का ऑनलाईन पद्धतीमध्ये पद जो अध्यक्ष अदे, महोदय त्यात होणारे परिणाम आहेत मला वाटतं अध्यक्ष महोदय या बाबतीमध्ये किती चर्चा आपण केली अध्यक्ष महोदय तरी मी म्हटल्याप्रमाणे धोरणामध्ये शासनाचं धोरण हे सामान्य जनतेकरता वाळू उपलब्ध झाली पाहिजे क्रश साठ उपलब्ध झाली पाहिजे अध्यक्ष महोदय तो प्रयत्न आहे विना याच्यामध्ये मी म्हटल्याप्रमाणे जे जे त्या धोरणावर सुलभ आणता येईल ती करण्यासंदर्भात शासन बांधील अध्यक्ष म्हणून प्रश्न कर...